आषाढ शुद्ध एकादशीला म्हणजे सहा जुलै रोजी आषाढी यात्रा संपन्न होत आहे. या यात्रेचा कालावधी सुरू झाला असून भाविकांची दर्शन रांगेत व मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. या भाविकांना श्रींचा प्रसाद म्हणून मंदिर समितीमार्फत पुरेसा प्रमाणात बुंदी व राजगिरा लाडू प्रसाद उपलब्ध करून देण्यात येत असल्याची माहिती मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी येणारे प्रत्येक भाविक दर्शन झाल्यानंतर श्रींचा प्रसाद म्हणून बुंदी व राजगिरा लाडू प्रसाद खरेदी करत असतो. मंदिर समितीच्या बुंदी लाडू प्रसादाला भाविकातून मोठी मागणी होत असते. या प्रत्येक भाविकांना लाडू प्रसाद मिळेल या दृष्टीने तेरा लक्ष पन्नास हजार बुंदी लाडू प्रसाद व साठ हजार राजगिरा लाडू प्रसादाची उपलब्धी ठेवण्यात येत आहे. यामध्ये बुंदी लाडू प्रसाद मंदिर समितीमार्फत व राजगिरा लाडू प्रसाद आउटसोर्सिंग पद्धतीने खरेदी करण्यात येत आहे. सत्तर ग्रॅम वजनाचे दोन बुंदी लाडू कागदी पिशवीत पॅकिंग करून प्रति पाकिट वीस रुपये प्रमाणे व पंचवीस ग्रॅम वजनाचे दोन राजगिरा लाडू पॅकिंग करून प्रति पाकिट दहा रुपये प्रमाणे भाविकांना उपलब्ध करून देण्यात येत आहे. यासाठी पश्चिम द्वार, उत्तर द्वार, श्री संत तुकाराम भवन असे एकूण तीन स्टॉल असून सर्व स्टॉल चोवीस तास खुले ठेवण्यात येत आहेत. बुंदी लाडू प्रसाद एम टी डी सी भक्ता निवास येथील लाडू उत्पादन केंद्रामध्ये हरभरा डाळ, साखर, शेंगदाणा, डबल रिफाईंड तेल, काजू, बेदाणा, विलायची इत्यादी पदार्थापासून तसेच अन्न व औषध प्रशासनाच्या सर्व नियमांचे पालन करून तयार करण्यात येत असल्याचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी सांगितले. बुंदी लाडू प्रसादासाठी आवश्यक कच्चा माल म्हणजे सुमारे पंचवीस हजार किलो हरभरा डाळ, सदोतीस हजार पाचशे किलो साखर, सतरा हजार किलो शेंगदाणा तेल, पाचशे किलो काजू, तीनशे पंच्याहत्तर किलो बेदाणा, सदोतीस किलो विलायची, पंचवीसशे ग्रॅम केसरी रंगाची खरेदी करण्यात आलेली आहे. या लाडू प्रसादासाठी शासकीय प्रयोगशाळेतून खाण्यास योग्य असल्याबाबत तपासणी करून घेण्यात आलेली आहे. बुंदी व राजगिरा लाडू प्रसाद व्यवस्थेची जबाबदारी अनुभवी विभाग प्रमुख भीमाशंकर सारवाळकर यांना देण्यात आलेली आहे. याशिवाय सुमारे एकशे वीस कर्मचारी चोवीस तास परिश्रम घेत आहेत. भाविकांना दिला जाणारा लाडू प्रसाद स्वादिष्ट करताना आरोग्याच्या दृष्टीनेही सर्व नियम पाळण्यात येत आहे. प्रसाद पॅकिंग करण्यासाठी पर्यावरण पूरक कागदी पिशवीचा वापर करण्यात येत असल्याची माहिती मंदिर परिसरचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी यावेळी सांगितले. Vitthal Jadhav, star Maharashtra news, Pandharpur.